सो हे गाईज, आज दुसरा दिवस, आज आहे रविवार आणि आज आम्ही ठेवली मॅच. तर बघू शकता, ही बघा. जर टाकतो ते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बॉल उडतच नाही.
600 रुपयाचे, 600 रुपयाचे.
गौतम जा. ओव्हर झाली, ओव्हर झाली असेल.
नाही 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 नाही.
एक सेकंड.
बॅग घरी, घरी जा.
ओव्हर झाली हा, 20 झाले.
तर गाईज, फर्स्ट इनिंग झालेली आहे. आता सेकंड इनिंग. आता आमची बॅटिंग आहे, तर बघूया बॅटिंग मध्ये किती रन मारताय. 27 ला विन आहे, बघूया. तर मॅचला सुरुवात, पहिला चेंडू.
पहिली धाव.
आता काढणार आहे. Very good shot. काळ्या वाटाण्याच्या सांबाराकडे पहिला शॉट. एक चेंडू, 0 धावा, 0ची आघाडी. चालला तो पहिला चेंडू चौक्याकडे, पण क्षेत्ररक्षण चांगल्या प्रकारे झालंय. तर दुसराही धावा काढण्यात आला असता, पण तो रिटर्न आला.
2 चेंडू 1 धावा. स्ट्राईकला ओमकार बिल्डर.
बी.
दुसराही शॉट काळ्या वाटाण्याच्या सांबाराकडे. 3 चेंडू 1 धावा.
लाईव्ह आहे ना?
नो नो चेंडू, नो नो नो. शाबाश. 3 चेंडू 2 धावा. गोलंदाज Ashok Arekar.
घुसून घेणारा bowler.
Very good, nice shot. 4 चेंडू 2 धावा. काय नाही शॉट. 4 चेंडू 2 धावा. नवीन बॉलाची नवीन सुरुवात. तर चेंडू आ बघा. 5 बॉल 2 धावा. ए, ए, ए! काय काय
ओ भाई, चावी द्या.
वाईट आहे, वाईट.
हा देणार. असा नाही भेटणार कारण बॉल स्किट होतो.
ए थांब थांब, गौतम गौतम, ए गौतम खालून ये. ये मग, हा बस.
एक्स्ट्रा देईल बघ. बोल ना, एक्स्ट्रा देईल. हो, मस्त रे.
पायाला लागला.
पायाला लागलाय.
8 झाले, 8.
7 7 झाले.
आता काय रन नाही.
7 7. एक रन, एक रन. 8 8. बॉल लगेच.
तर गाईज आउट झालो मस्त धावताना रनआउट मध्ये. पाय स्लिप होईल. 9 धावा झाल्या आहेत, 27 धावा. 10-17ची गरज आहे. शॉट 2 2 2 2 2. 9 चेंडू 15 धावांची गरज.
होणार.